टोपी चांगलं.
शेळ्यांना खायला नाही तर मग ते अं, ताडीन पप्पा अं, शेळ्यांना खायला मोडतात. ते श- शिवरी म्हणतो आम्ही त्याला, शिवरीचा पाला शेळ्यालाही खात्यात त्या, ते काढतात. फट मोडायला चालू आहे. थोडासा आधार. हे बघा, शेळ्यांसाठी पाला काढलाय एवढा सगळा, अजून चालूच आहे, काढतात. हे असलं शेळ्यालाही खात्यात. हे असली झाडं आपल्या घरापाशी भरपूर आहेत, इकडं आहेत. ही एक थोडं वेगळं आहे बरं का, ही साधी शिवरी, ही वेगळं आहे. इथं इथं आहे, ही ही आहे बघा. तिकडं पलीकडे तिकडं पलीकडे बी आहेत. तेव्हा इथं पण आहे, ही इकडं आहेत. सकाळ सकाळ चालू आहे पाला काढाय. ही माकड मधली लागली खेळायला.
एका दवडा टाकायचं,
हा
एका दवडाला टाकायचं, एका दवडाला टाकायचं, एका दवडाला टाकायचं, एका दवडाला. पाहुणे आली इथं बसले साटकोण नाही पट्टी नाही अगं बाई. माझं नाव काढायचं नाव का
काय काय फाट्यांना मावा लागलाय आता, ते असं पानं जाते ते हे होऊन सगळे, त्यामुळे ते सगळं कट करून काढायचंय. काय शेळ्या खात्याल आणि बाकीचं ते टाकून ते नवीन येताना पालवी चांगली फुटणार म्हणून ते सगळं कट करून घेतात. सगळं व्यवस्थित कट केलं म्हणजे चांगलं फुटन नंतर ना, आणि ते थोडा मावा पडलेला आहे ते पण निघून जाईल, त्यामुळे सगळं फट कट करते ते. आणि ते मावा हो का, मावा पडल्यामुळं पानं कसे होते ते, वा मावा पडलाय त्यामुळे हो काही पानं निघून गेले ते सगळे.
आगला नागला आगला
आमचा लाडू चिवडा बीबी काम करू लागते ते, गोळा करू लागते ते. ए करा गोळा.
कलतू कलतू थांबा दादा. चोक
आमचा दादुले बी आलाय. दादुली दादुली काय करते? आमच्या दादुलीचा बड्डे बरं का आज.
तर तुमची आंघोळ होईल.
दादुलीचा बड्डे बड्डे घोंगडीचा आज वर्ष झालंय घोंगडीला.
लय तरतर करते. हा,
हम्म आज दहा वर्षाचा झाला यो दहा.
तिला कुठे बारका आहे.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
आम्ही झाडाला सपोर्ट म्हणून लावलं होतं इथं, पण ही ही काय ह्याच्यातच ही व्हायला लागले, ती काढून टाकतो. हे काय लाकूड लावलं होतं खालनं मोडून गेलंय, पण इथं राहिलंय असं सोडून काढू. सोडता काय नाही कात्री जाऊ. <laughs> झाडाला मुक्ती मिळाली. हे असं ही बारीक झाडं होते ना त्यावेळेस आम्ही अशा काट्या लावल्या होत्या, वाऱ्याने ह्याने मोडून आहे झाडं म्हणून. आणि ते काय असे काटे मोडून गेलेत खालच्या. आता हे मजबूत झाले, पण हे खालचं मोडून गेले त्यामुळे लक्ष नाही गेलं, तर वरती झाडात काटे गेले होते. आणि ह्याच्यात ह्या पाक दोरी बांधलेली ती आतमध्ये पाक उठून बसली होती बघा. ह्याला पण तसंच झालंय, पण ह्याची दोरी सोडून काढली कधीच, ही थोडी राहिली इथं साईडला, मग ती आतमध्ये गेली पूर्ण. ते पण ती एवढं काय प्रॉब्लेम नाही. ही ही पूर्ण बघा भरून आले. ह्याच्या आधी इथली काठी काढली होती, तर हे हे असं भरून आलंय बघा पूर्ण. आणि ह्याच्या आत्ता सोडली.
तसेच हो का अशा अशी काठी लावली होती बारीक झाडं असल्यामुळं. तिकडं तुती लावली, तिथं शिवरी, ही तुती लावलेली आहे. ती पण शेळ्या लय खात्यात तुती. चला तर आजच्यासाठी एवढंच, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.